नमस्कार. सुंदर उर्फ कॉकटेल, ज्याला कॉकटेल म्हणून ओळख जातं या बैलगाडी क्षेत्रातील, जो एक काळ होता की संपूर्ण महाराष्ट्र गाजवून ठेवला होता, जायला ते मैदानात गुलाल करत होता. पण आपण जर पाहिलं तर गेले काही मैदानी त्याचा बॅड पॅच चालला असं असं म्हणावं लागेल. त्याचं नशीब साथ देत नाही, कुठेतरी गुलालापासून वंचित आहे. अं, त्याची सेमीला म्हणा हार होते. पण नक्कीच आता पंधरा तारखेला अजून एक असं पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदान पार पडतंय, सोमेश्वर नगर, अ, करंजे पूल, तालुका बारामती, जिल्हा पुणे. आणि या मैदानासाठी मित्रांनो कॉकटेल सज्ज झाला आहे. कॉकटेलसोबत पायरा कोण असले फिक्स पायराचा व्हिडिओ मी घेऊन येईनच, पण जर कॉकटेलसोबत भोंगा पाहता दिसला तर गाडीला स्पीड कसं लागेल कमेंट करून नक्कीच सांगा. कारण मित्रांनो भोंगा जाईल ते मैदान गुलाल करतोय आणि आत्ता बारा तारखेचे झालेले महाराष्ट्र केसरी मैदान भोंगा पाहता दिसला नाही. अं, माझ्या माहितीनुसार दहा तारखेला पाहिला होता आणि तेव्हापासून आराम होतीच आहे. तर भोंगा आणि कॉकटेल हा जोड पाहिला तर गाडीचं स्पीड कसं लागेल आणि हा जोड आपल्याला पंधरा तारखेला पाहताना दिसेल का, कमेंट करून नक्कीच सांगा. आता मी भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.